सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपल्या हृदयाच्या सुरक्षेसाठी प्रत्येकाच्या शरीरामध्ये एक चांगला घटक असतो, परंतु तो पुरेशा प्रमाणामध्ये असला पाहिजे हे काळजी घेतली पाहिजे. त्याचं नाव आहे HDL. हे एक कोलेस्ट्रॉलचा टाईप टाईप आहे. कोलेस्ट्रॉलला आपण सतत नावं ठेवतो, परंतु कोलेस्ट्रॉलमध्ये दोन प्रकार असतात, चांगले कोलेस्ट्रॉल आणि वाईट कोलेस्ट्रॉल. तर हे जे HDL आहे, हे HDL म्हणजे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन आणि वाईट जे कोलेस्ट्रॉल असतं त्याला LDL म्हणतात, म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्स. तर हे HDL जे चांगले कोलेस्ट्रॉल असतं हे आपल्या हृदयाची सुरक्षा करत असतं. हे चांगल्या प्रमाणात शरीरात असेल तर Heart attack वगैरे येऊ देणार नाही, Stroke येऊ देणार नाही, म्हणजे अर्धांगवायू वगैरे, Paralysis वगैरे होणार नाही, हृदयाचे कुठले प्रॉब्लेम्स येणार नाही. म्हणून हे HDL चांगल्या प्रकारे कसं वाढवलं पाहिजे, कशा प्रकारे हे चांगल्या ऑप्टिमम लेवलला किंवा सफिशियंट लेवलला, कारण हा चांगला घटक आहे, चांगला घटक हा थोडा वरच्या लेवलला असला पाहिजे कधीही. तर याचं प्रमाण कमीत कमी चाळीस पंचेचाळीसच्या पुढून ते साठ मिलीग्रामपर्यंत पाहिजे. हे मेंटेन केलं पाहिजे, ते टिकवलं पाहिजे. ते कशा प्रकारे टिकवलं पाहिजे, कसं मेंटेन केले पाहिजे ते आज आपण पाहूया. आणि जे वाईट कोलेस्ट्रॉल आपण म्हटलं LDL, त्याचं प्रमाण, कारण हा वाईट घटक आहे, तर वाईट घटक हा थोडा खालच्या लेवलला असला पाहिजे, म्हणजे शंभरच्या आतून जर ते ठेवता आलं तर ते आणखी चांगलं असतं. हे जे HDL आहे हे काय करतं की जे वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे LDL जर रक्तामध्ये जास्त साठलं, कोलेस्ट्रॉल जर रक्तामध्ये जास्त होऊ लागलं, ही वाईट चरबी, तर हे HDL काय करतं की हे LDL जे आहे त्याला घेऊन लिव्हरकडे जातं, हे ट्रान्सपोर्ट करतं कुणाला, LDL ला, म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉलला हे चांगलं कोलेस्ट्रॉल घेऊन लिव्हरकडे नेऊन सोडतं आणि लिव्हरमध्ये त्याचं मेटाबॉलिझम होऊन त्याला डिटॉक्स करून म्हणजे ते बॉडीमधून बाहेर काढून टाकायचं तिथं काम होतं. आता हे जर लिमिट प्रमाणामध्ये असेल तर हे शक्य होतं त्याला. जर वाईट कोलेस्ट्रॉल अतिशय जास्त वाढलं तर आपलं काय होतं की HDL त्याच्यामध्येच जास्त खर्च होतो. त्या वाईट ह्याला कोलेस्ट्रॉलला लिव्हरकडे नेऊन सोडण्यामध्येच ते परेशान राहतं, त्याच्यामध्येच ते गुंतून जातं आणि मग इकडं त्याचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये कमी पडतं. म्हणून HDL वाढवण्याकरता LDL कमी केलं पाहिजे, हा पण एक मार्ग आहे. मुळात HDL वाढवणारे घटक तर वाढवले पाहिजेत, परंतु हे LDL सुद्धा कमी केलं पाहिजे, हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे बदल कोणते केले पाहिजेत आपल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे HDL चांगल्या प्रकारे वाढेल आणि हृदयाची सुरक्षा होईल. तर याच्यात महत्त्वाचं आहे आपल्या लाईफस्टाईल जी आहेत, दैनंदिनी असते स्वतःची, सकाळपासून संध्याकाळपर्यंतची, ही आरोग्याच्या दृष्टीनं चांगल्या प्रकारची ठेवली पाहिजे, म्हणजे HDL चांगलं वाढायला मदत होईल. म्हणजे तुमच्या ज्या सवयी आहेत, ज्या हॅबिट्स आहेत, त्या हेल्दी हॅबिट्स असल्या पाहिजे. तसंच तुम्हाला व्यसनं नसली पाहिजे. तंबाखूचा तर अजिबात स्पर्श कुठल्याही स्वरूपाचा, गुटखा असेल, तंबाखू, बिडी, सिगारेट याचा अजिबात स्पर्श नसला पाहिजे. यानं HDL कोलेस्ट्रॉल कमी होतं. तसंच अतिमद्यपान हे सुद्धा चांगलं कोलेस्ट्रॉल हे जे आहे हे कमी करतं, म्हणून अतिमद्यपान सुद्धा नाही केलं पाहिजे. तसंच व्यायाम, हा व्यायाम जो आहे हा एरोबिक एक्झरसाइजेस जर केल्या, म्हणजे ज्याच्यामध्ये धाप लागते, घाम येतो, अशा प्रकारचे व्यायाम जर केले तर त्यानं पण हे HDL चांगल्या प्रकारे वाढत असतं. तसंच वजन कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे, म्हणजे काय, चरबीचं प्रमाण जास्त नसलं पाहिजे. आता आपण मगाशीच काय म्हटलं की चरबी म्हणजे कसं, त्याच्यामध्ये मग हे LDL जे आहे, वाईट कोलेस्ट्रॉल जे आहे, हे कधी वाढतं, जेव्हा चरबी जास्त वाढतं. म्हणून हे चरबी जास्त नाही वाढू दिली पाहिजे. म्हणजे काय केलं पाहिजे, वजन नियंत्रणात ठेवलं पाहिजे. वजन जर कंट्रोलमध्ये ठेवलं तर HDL हे चांगलं जे कोलेस्ट्रॉल आहे हे वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच मानसिकता, जे ताणतणाव असतात डोक्यावरचे, ते चांगल्या प्रकारचे हाताळायला शिकलं पाहिजे. त्याच्याने काय होतं की हार्मोन्सचं बॅलन्स चांगलं राहतं आणि हार्मोनचं संतुलन राहिल्यानंतर त्यांना पण HDL चांगल्या प्रकारे वाढतं. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आहार. या आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय काय घेतलं पाहिजे म्हणजे हे HDL वाढेल. तर त्याच्यामध्ये आहे जे मासे जे असतात त्याच्यामध्ये फॅटी फिश ज्याला म्हणतो आपण, याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड जास्त असतं आणि हे omega three fatty acid H D L वाढवण्याकरता चांगलं मदत करत असतं, हृदयाची सुरक्षा करण्याकरता, हृदय स्ट्रॉंग मजबूत करण्याकरता याचा चांगला मदत होत असतो. तसंच जे नट्स असतात किंवा ज्याला आपण ड्रायफ्रुट्स म्हणतो त्याच्यामध्ये काजू आहे, बदाम आहे, तसंच अक्रोड आहे, पिस्ता आहे, याचं थोडंफार प्रमाण नियमितपणानं आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे किंवा दररोज कोणत्या तरी वेळेला ते थोडंफार थोडंफार प्रमाणात घेतलं पाहिजे. त्यानं पण ते काय होतं की हेल्दी फॅट असतं त्याच्यामध्ये, चांगल्या प्रकारचं फॅट थोडंसं असतं त्याच्यामध्ये, परंतु हे चांगलं फॅट असतं आणि ते काय करतं, HDL वाढवायला चांगली मदत करतं. तसंच एक अभ्यास केलेला आहे, रिसर्च झालेला आहे, त्याच्यामध्ये काय म्हटले की जर तीस ग्राम काजू हे जर दररोज घेण्यात आले तर त्या लोकांचं HDL तर चांगलं वाढलं आणि त्यांना Heart attack येण्याचं प्रमाण सुद्धा अत्यंत कमी झालं. तर अशा प्रकारे घेतलं पाहिजे. तसंच तूप एक मध्यम प्रमाणामध्ये तूप नियमितपणाने घेतलं तरी चालतं. तसंच नारळाचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल, जवसाचं तेल असेल किंवा जवस असेल, हे पण चांगलं आहे. तसंच ऑलिव्ह ऑइल हे सुद्धा HDL वाढवण्यासाठी फायदा देतं. तसंच चिया सीड्स, जसं जवसाच्या बिया किंवा चिया सीड्स या ज्या बिया असतात या पण HDL वाढवायला मदत करतात. तसंच एक असा घटक बऱ्याच ठिकाणी सांगितलेला आहे की ज्याला आपण आताच म्हणलं की अतिमद्यपान नाही केलं पाहिजे, परंतु अत्यंत कमी प्रमाणामध्ये जर रेड वाईन घेतली, असं बऱ्याच ठिकाणी आहे की रेड वाईन ही फक्त वीस ते तीस एम एल जर त्यांनी दररोज घेतली तर त्यानं पण HDL वाढायला मदत होते. याचे खूप ठिकाणी प्रूव्ह झालेलं नाही, पण काही ठिकाणी यांनी सिद्ध केलेलं आहे की HDL वाढवण्याकरता रेड वाईन वीस ते तीस एम एल दररोज घ्या. HDL एकदा वाढलं की नंतर घ्यायची गरज नाही. आणि आपल्याकडे बाकीचे पर्याय असल्यामुळे मी तर म्हणेन की या रेड वाईनच्या नादी नाही लागलं पाहिजे, कारण काय होईल की ते वीस ते तीस एम एल म्हणता म्हणता पुन्हा वाढेल, त्याचं प्रमाण वाढेल आणि प्रमाण वाढलं पुन्हा ते कंट्रोल राहणार, म्हणजे HDL वाढणं बाजूला राहील आणि व्यसन म्हणून ते त्याला सवय लागू शकते त्या व्यक्तीला, म्हणून त्या ते नाही केलं पाहिजे. बाकीचे सगळे जे मार्ग आहेत ते मार्ग अवलंबिले पाहिजे. तसंच हरभरा आहे किंवा आपण ज्याला चना म्हणतो ते पण चांगलं असतं. तसंच कडधान्य जे असतात किंवा डाळी जे असतात याच्यामध्ये पण जे पूर्ण अन्नधान्य आहे याच्यामध्ये फायबर्स जास्त असतात आणि ज्या ज्या आहारामध्ये फायबर जास्त असतात, चोथा ज्यांचा जास्त होतो, जसं हिरवे पालेभाज्या आहेत, फ्रेश फळं आहेत, फळभाज्या आहेत, जिथं चोथा जास्त होतो, जिथं नारंगी रंगाच्या काही विशेषतः फळं आणि फळभाज्या आहेत किंवा जिथं डार्क गडद हिरव्या रंगाच्या आहेत, याच्यामधून काय होतं की अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळतात शरीराला आणि अँटीऑक्सिडंट जिथं जास्त मिळतात, सगळे जीवनसत्व मिळतात, क्षार मिळतात, खनिज मिळतात, अशा ठिकाणी HDL वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते आणि HDL हे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढलं की हृदयाची सुरक्षा व्हायला त्यामुळं मदत होते. याच्यामध्ये कसं आहे, हिरव्या पालेभाज्यामध्ये मेथी आहे, पालक आहे, हे अतिशय महत्त्वाचे घटक आहेत. तसंच फळं म्हणजे फ्रुट्समध्ये पेरू आहे, तसंच काही बेरीज आहेत, ब्लूबेरीज आहेत, स्ट्रॉबेरीज आहेत, ब्लॅकबेरीज आहेत असतील किंवा डाळिंब आहे, हे पण चांगलं आहे, किंवा संत्री मोसंबी आहे, ह्या फळांमध्ये पण फायबर चांगल्या प्रकारे असतात आणि हे फायबर HDL वाढवायला मदत करतात.
आणि सायमल्टेनियसली एकतर हे चांगला घटक तर वाढतोच, पण वाईट जो आहे LDL तो कमी करायला सुद्धा याची मदत होते. तसंच आता काही औषधं आहेत की जे काय करतात, डायरेक्ट HDL वाढवत नाहीत, परंतु ते कशा प्रकारे कार्य करतात की ते LDL कमी करतात. आणि आपण मगाशीच मेकॅनिझममध्ये पाहिलं की जर LDL शरीरातलं किंवा जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे, लो डेन्सिटी लायपोप्रोटीन, हे जर कमी झालं तर ह्या HDL वरचा लोड कमी होतो. त्याला जे काम असतं सतत ट्रान्सपोर्ट करायचं, ते घेऊन लिव्हरकडे नेऊन सोडायचं, तर ते त्याला जास्त लोड पडणार नाही, म्हणजे HDL शरीरामध्ये वाढायला मदत होते. मग ही जी औषधं आहेत, ही औषधं हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी केल्यामुळं चांगलं कोलेस्ट्रॉल वाढायला यात मदत होते. तर या औषधांना स्टॅटिन्स असं नाव आहे. हे जे स्टॅटिन्स आहे त्याचे प्रकार असतात. ॲटोरोस्टॅटिन एक त्याच्यातलं नाव आहे, रुझोस्टॅटिन एक त्याच्यातलं नाव आहे, सुमोस्टॅटिन एक त्याच्यातलं नाव आहे. हे अशा प्रकारे जेवढी तुमची रक्तातली लेवल वाढलेली असते, जर जास्त वाढली असेल तर त्याचा डोस जास्त दिला जाईल. दररोज एकदाच घ्यायची असते ही गोळी. कोणतीही दोन, त्यात मी जे दोन तीन प्रकार सांगितले त्याच्यापैकी एकाच प्रकारचं स्टॅटिन हे घ्यायचं असतं, दिवसातून एकदाच घ्यायचं असतं. परंतु डॉक्टर जेवढं मिलीग्राम सांगतात ते कशावर अवलंबून असतं की जेव्हा आपण रक्तातली तपासणी करतो लिपिड प्रोफाईल म्हणून, ज्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल कळतं आपल्याला, ट्रायग्लिसराईड कळतं, हे सगळे जे करतात H D L, L D L, त्यांचं दोन्हीचं प्रपोर्शन किती आहे हे सगळं समजतं. या पूर्ण लिपिड प्रोफाईलमध्ये फक्त एकच घटक चांगला आहे आणि तो म्हणजे HDL. हे चांगलं कोलेस्ट्रॉल ज्याला आपण म्हटलं तो एकच घटक चांगला आहे, बाकी सगळे घटक वाईट आहेत. म्हणून हे बाकीचे सगळे कमी झाले पाहिजेत आणि यांना कमी करण्याकरता हे स्टॅटिन्स मदत करतात. तर ही औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे आणि जेवढे दिवस सांगतील तेवढे दिवस घेतली पाहिजे. यांचं कार्य फक्त हे कमी करता एवढंच नाही, तर ते अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून सुद्धा कार्य करत असतं. म्हणजे रक्-, रक्तवाहिन्यांचे जे आतला थर असतो तो थर चांगला मुलायम, चांगल्या प्रकारचा ते मेंटेन करतं, त्याचं आरोग्य चांगल्या प्रकारे मेंटेन करतं. तसंच आता काय नाही खाल्लं पाहिजे हे पण स-, आणखी महत्त्वाचं आहे, कारण हे जर खाऊ नये असं जर खाण्यात आलं तर ते काय होईल की ते HDL चांगल्या प्रकारे वाढू देणार नाही. म्हणून आपण जे म्हणतो नेहमी की प्रोसेस्ड फूड जे असतं किंवा डब्बा बंद, पाकिट बंद, तळलेलं जे असतं, फ्राईड, साठवून ठेवलेलं, तर हे कधीही नाही खाल्लं पाहिजे. बेकरीचे प्रॉडक्ट्स जास्त नाहीत खाल्ले पाहिजे. तसंच रिफाईंड शुगर जे असते ही पण जास्त नाही घेतली पाहिजे. ज्याला ट्रान्स फॅट म्हणतात किंवा आळून बसणारं जे घट्ट तेल असतं, तूप असतं, हे अशा प्रकारचं पण जास्त नाही घेतलं पाहिजे.
याच्यानं काय होतं की हे वाईट कोलेस्ट्रॉल वाढेल आणि हे वाईट कोलेस्ट्रॉल वाढलं की हे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होईल. म्हणून हे आहारामध्ये काय घेऊ नये हे सुद्धा पाळलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे हे आपण सांगितलं. औषधं त्याला जोडून कधी गरज पडली तर घेतली पाहिजेत आणि त्याच्यासोबत नियमितपणानं व्यायाम करणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच पाणी पिणं, कारण नियमित पुरेसं पाणी पिणं, आपण जे म्हणतो की प्रत्येक व्यक्तीनं कमीत कमी तीन साडेतीन चार लिटर चोवीस तासासाठी पाणी पिलं पाहिजे. हे पाणी पिणं पण अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्याला HDL चांगल्या प्रकारे ठेवायचं असलं, हृदयाची सुरक्षा करायची असली, शरीरामधून विषारी घटक बाहेर निघून जायचे असतील, बॉडी डिटॉक्स व्हायची असेल तर पुरेसं पाणी पिणं अत्यंत आवश्यक आहे. पुरेशी झोप घेणं मानसिकतेसाठी, चांगली मानसिकता ठेवण्याकरता आणि हार्मोनचं संतुलन ठेवण्याकरता चांगली मानसिकता आणि पुरेशी झोप हे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. तर हे सगळे जे नियम आहेत, हे नियम जर अंमलात आणले, पाळले आपण, तर HDL चांगल्या प्रकारे वाढेल. हे हाय डेन्सिटी लायपोप्रोटीन जे आहे हे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे जे हृदयाची सुरक्षा करतं. हे सुरक्षा चांगल्या प्रकारे होईल. हार्ट अटॅकचा त्रास किंवा हृदयाचे कुठलेही प्रॉब्लेम, हृदयाचा कुठलाही त्रास किंवा जे आपण Stroke म्हणतो, ज्याला आपण अर्धांगवायू Paralysis म्हणतो, तर हे सुद्धा होणार नाही. म्हणून हे सगळे नियम पाळूया, आपल्या आपल्या शरीरातलं HDL हे चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवूया, हृदयाची सुरक्षा करूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Doctor Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.